या ठिकाणी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. आज काय?
आज आज बोंबील.
हं? आज बोंबीलची भाजी.
चालू होतं कांद्याची पात, नाही वांग, डांगर. पण आज शुक्रवार आहे ना. बरे, बोंबलाची भाजी, बाजरीच्या भाकरी आणि काही भात टाकू. सकाळची वांग्याची भाजी. हिरा झोपली?
वीरा झोपली.
लवकर झोपलो.
थकलेलीच होती.
तिला झोपच आली.
कांदे बस का एवढे?
हा, बस आहे का?
बस झाली, बस झाली.
तिकडं माग हेड मास्तरला विचारायचं ना.
काही नाही बा.
आत्यांना तुमच्या हातच्या ना हातची खायची, मग आत्यांनाच विचारून काय फायदा?
असं आहे काय?
मास्तर बिस्तर काही नाही बाई, तुम्हीच मास्तर. आम्ही तुम्हापासून हुशार झालोय.
खोबरं.
खोबरं आहे त्या टीनच्या डब्यात आहे. खालचंच.
इथं चाललंय खोबरं कापायचं असंच.
आमच्या बोंबीलच कुत्र्याने नेलं तिथं.
काय?
बोंबील कुत्र्याने नेलं.
आपले आहे का नाही बरणीत?
वाळायला ठेवले, कुत्रं घेऊनच गेलं.
मुंग्या झाल्या त्या त्यांना.
ते मुंग्या होत्या बरं का खरंच, आपल्याला पाहावं लागेल मुंग्या गेल्या का.
मुंग्या झाल्या आणि मग ठेवलं ते बाहेर वाळायला आणि ते कुत्र्याने वर भीतीवर तोंड केलं.
काय करता? केलं असं.
कंपाऊंडच्या भीतीवरून नेली.
हा, आम्ही सीसीटीव्हीत पाहिलं, म्हणलं बोंबील गेले कुठं?
अयो.
झाकेल असून त्यांची फळी पाडली वरची कुत्र्याने ओढू ओढू, मग नेली ती.
हा. हा.
बॉम्बला वास जास्त राहतो ना रे.
त्याने ओढू ओढू फळी पाडून दिली.
उठली का ग? नाही ना. इकडं मिक्सर वाजला का विरा उठते बाबा.
हा, मग तिला एकदम मिक्सरचा आवाज सहन नाही होत.
हा ना. अशी चालली मस्त. सगळे हळूहळू कोण बोला, ते विरा झोपली म्हणून सगळे हळूहळू बोलू राहिले.
काय झालं माहिती का, ती जर उठली ना, ती झोपली ना, मग तिला ओरडत.
मग हे सगळं अक्काला करावं लागेल.
मग मला तिकडे जावं लागेल, मग भाकरी लवकर उरकायच्या, मग पोरं गार असं होतं ना. त्याच्यामुळे.
भाकर जळायची नाही ना?
नाही नाही, फुगायला लागली ना.
हम्म.
तुला झालं का गाय बिय पिळून?
हा, गाय बिया पिळून झाल्या.
तुला गाय पिळून झाले? हां.
आता चाललं दुधाला मी.
हो का?
हम्म.
आमचा स्वयंपाक
राहुल आज दिवसभर पाण्यावर जायला होता, पाणी भरून आलाय, गाया पिळून झाल्या.
आवरलंय आता सगळं काम. निवांत बोलायला टाइम नव्हता आज.
आता आम्ही उद्या सकाळी जाणार आहे बरं का.
नाही नाही, उद्या नाही, सोमवारी जायचंय.
हा, आता 8 दिवस झाले ना पार.
सोमवारी सोमवारी. सोमवारी जायचंय.
हा, सोमवारी काय?
सोमवारी सोमवारी. रविवारी मस्त चिकन फ्राय काय तर बनवू. सोमवारी गावरान कोंबडी एकदा.
गावरान कोंबडी राहिली खायची दादा काय म्हणले?
दादा म्हणजे पोरांना गावरान कोंबडी नाही का
ओके.
आता कवर गावरान कोंबड्या कोंबडे खाते.
बरं? नाही नाही, खावा
सोमवारी आम्हीच बनवू.
हा हा, बघत बघत राहू दे, राहू राहू राहू, थांब. जळाली का?
नाही नाही नाही.
भाजी तुम्ही
मस्त अशी भाजी बनवून झालेली आहे आता. इकडं अक्काच्या भाकरी पण होत आलेल्या आहे. इकडं चालू राईस टाकायचा आणि इकडं विरा उठलेली आहे. काय म्हणती ग?
रुसली ती.
कुठे वीर काय बाबू?
रुसलं रुसलं.
अगं बाई, मम्मा का नाही यायचं? लाग आला तुला, काढलं नाही मम्मानी.
माझे हिरोईन
मम्मा का नाही जायचं? मम्मा की नाही जायचं? नुसतं हसत, लय गडगड हसायला, नुसतं गडगड हसायला लागत.
हिरोईन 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 हातला बघ अशी करते.
हा, कचा कचा अच्छा, इकडं बघ.
Hi everyone, hello guys.
दोनच आले दात, दोनच दात आले.
कशी म्हणशील ना का घ्या.
माझ्याकडे यायचो. नुसतं माझ्याकडे लागत बाबा, नुसतं माझ्याकडे लागत.
चिटकली. चिटकलं.
मम्मी कोण? मम्मी नाही आवडत, मम्मा नाही आवडत. झोपेतून उठले हो.
मम्माच आवडते तिला, नाही आवडत काय?
झोपेतून उठले हो नाही आवडत. झोपेतून पप्पा आहे ना बाबू, पप्पा पाहिजे, पप्पा पाहिजे. झोपेतून उठले हो. शिवनू पाहिजे, छोटी छोटी बच्ची तिच्यासोबत खेळायला. कसे आहे ना बाबू?
झालं बुवा, झालं बुवा. नानी बुवा दाखीची पाहिजे तुला.
<laughs> ती का घाबरती?
नानी बुवा नानी म्हणते बुवा बापर खाती.
ती नाही घाबरत.
कशी करते
हम्म.
काय बाबू?
कॉदरून उचल होती, पण माझ्यासोबत हसली. मग मी तिला घेतली, झोकाच नाही दिला.
झोकाच नाही दिला
लगेच उठली.
हो हिरोईन.
नाही, ती हसतच होती.
हा,
मग झोपेतून
तुला.
सोनू कस पाहते.
तुला सोनं उठून घेतलं ना तुला?
झोका द्यायला गेलं शेवट शेवट
हा, सोनं हसत होती तुझ्या संग आहे ना?
बरी उठली लगेच.
हिनं उठवलं ना तुला?
झोका द्यायला गेलं,
हम्म.
हिनं उठवलं तुला, हिनं सोनू ना.
रडायला लागली.
ओ बो, केवढा आलस मोठा ते बबडा बाबा. चला आता इकडे खेळायला जाऊ आपण मस्त हॉलमध्ये. पाय किती भाजी पाहिजे खाली. नुसतं लोलायचे, नुसतं लोलायचे. आय चा चा चा.
Welcome to Uniline Music. USB driver mode. Bluetooth mode.
Bluetooth mode is powerful mode.
नाच ना ग मीरा, नाच ना. डान्स मीरा, डान्स.
नाचो.
वीरू.
नाचो.
हे गठोड्या.
आताच रोग उठायचा.
लय मस्त नाचत होती हं.
हे कसं काय ऑटोमॅटिक बंद झालं? Bye bye bye.
वीरा.
आला ग बाई, आला ग बाई, आला ग, आला ग बाई, आला ग बाई, आला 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 आला.
आज लय भारी करते ती.
थोडं दुसरीकडे उभं राहायला पाहिजे तुम्ही.
नको ना बाबू.
वर पाणी कुठे? काय मीरा, काय बाई, कुठं फुलं बाती. अगं बाई, हात कर, हात कर, कर कर कर.
काढायचं म्हणते कसं.
हो. नाक नको ना दोलू. हा. ओ. ओ. झालं झालं.
हा, मग करू द्या ना तिला. थांबा, एक उभा का.
तू कधी येते?
सांग स्वप्न मावशीला, सांग कधी जाणार आहे, कधी येणार आहे सांग. हं? आता तर बोलत होती.
हान हान ती मावशीला.
मारती ग मावशीला, मारती तू.
अयो, टाकून दिलं.
म्हणली असं काय विचारती कवा येणार आहे, कधी येणार आहे?
विचार.
माझं मी पाहिन ना मला कधी यायचं.
सांग ना. तुला करमत सांग ना मावशीला.
तुला करमत बाळा तिथं? वीरा, तुला करमत? करमत?
हम्म.
हा.
अगो बया, इकडं लय वनात पडली होती आहे ना?
हम्म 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 हम्म.
इकडे तुला करमत नव्हतं आहे ना? बामट कशी गाडीत बसून गेली ग पटक्यान मीरा, लय पटक्यान गाडीत बसून गेली बाई.
बास ना बाई, बास ना बाई.
नको अरे, मावशी नाही ती, हाण नको, मोबाईल तो.
किती मारते बाई, मारते बाई.
हा हा. कशाला फोन केला ग? कधी येणार आहे म्हणून असन. तुला काय करायचंय आम्ही कधी येऊ?
हम्म. आधी लय भारी बोलत होती.
काय रे, काय म्हणते मावशी?
आव, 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 आव.
हा.
नाही, काय म्हणते?
वीरा, तुला करमत ना तिकडं?
ती काय विचारते मावशी?
आता आम्हीच येतो तिकडं तुझ्याकडं हा? आता तुझ्याकडे येतो बरं का आम्ही.
मावशी काय विचारते तुला?
येऊ का तुझ्याकडे येऊ?
हा.
येऊ. अगो बाई, तू आम्हाला काय काय दाखवशील का तुझ्या घरी?
हंबा हंबा हंबा.
असे दाखवशील?
ये ये ये.
अगो बाई, मारती काय मावशीला? हम्म? अगं बाई.
दिला बाई टाकून. म्हणजे असं नाही जाय बाई, जाऊ दे आता.
इथंच काय पिदडायची धरून तेव्हा मोबाईल मध्ये तिला वाटत असं समोर असते लय जोडली असती मावशी.
आणलं पण लेकरांनी तोडून.
चप्पल विप्पल घाला काहीतरी.
ती घरात ठेवून देऊ आपण.
चप्पल नाही, काही नाही, निघाली की निघाली नुसती बुडीत.
सोनलीना मस्त एक डांगर तोडून आणलं आणि सगळे तिला म्हणतात कच्चं डांगर आणलं तोडून.
ही ना दोन डांगर नाही, एक ताईला एक तुम्हाला. कवळं येते थोडं.
कवळं डांगर तोडून आणलं.
तू आपल्या इरापच थांब, त्यांना सीताफळ दे.
विराव लक्ष राहू द्या, आम्ही येतो.
बस फक्त काय नको करू. सीताफळ तोडू तुझं थोडं.
पेरू तर एवढं पेरू आहे, चला पेरू चावून.
12:15 वाजले.
तोडू तोडा, बकेट घे हातात. वर्षा कसं
काही बाकेट आहे ना.
आला घास जाईल त्याला म्हणा.
बापरे. पेरूचे पेरू कोणीच नाही खात.
हम्म? ते पेरू तर बघ ना किती.
पेरूचे पेरू कोणीच नाही खात. हे गावठी पेरू कोण नाही खात अहो. ते लय निब्बर दडक असते ना.
हा, लय मोठा पिकलेला आहे अशी.
हम्म. पाडशान पडशान. हम्म.
प्रियांका खात होती मग तोडली.
हा गावठी बिवठी नाही, खाऊन बघ पेरूची क्वालिटी काय.
पेरू ना प्रियांकाला आवडत.
प्रियांका तोडलं ना मग दोन तीन. तेव्हा ते पाहिजे सीताफळाला सीताफळ.
हा छान आहे.
पी झालेला आहे डायरेक्ट,
हा ना.
मस्त आहे ना.
पिकलेला आहे. खाऊन बघ ना अशू.
वाला तर कुठं गेला बाई.
असा कसा धुवून घे ना, खाईन मी.
ते तिकडं किती पिकले पाय, तिकडं सर गळून गेले.
कुठे?
खायला आता इथं
हम्म.
हे का तुझ्याच नजरेसमोर, हे काय खाली
भुतळ दे पाहिजे ना बा.
हे छोटे ना.
तेव्हा त्याला सीताफळ आहे रे.
खाली पाय खाली.
हा, खाली पडले.
सीताफळ तोड काही दोन चार सापडते.
त्याचे पेरू पिकून गेले.
वाला येईल पहिला कुठे गेला त्याचं बुडूक पाहावं लागत बरं का पाणी वापर.
कुठे आहे सीताफळ? तोडा ना.
हम्म.
तिथं जाता नाही येत भाऊ त्या त्याला इकून तिकडून जाऊ अडचण.
कुठे आहे मग?
पण तिकडे लय झाड होते ना खाली.
हा ये ना तिकडे कोण गेलं आणायला? ये माणसं इथं सगळे.
माणसं नाही जायला.
जाऊ ना आपण, तेच म्हणले ना.
तेव्हा त्या सीताफळ.
विरा कुठं उठून लगेच उठले तर सोनू देईन ना आवाज.
हा आणि इकडं.
कोण कोण आलं बाई तुम्हाला? जरा घसरण.
नाही तर मग लगेच पण असेल तर जाऊ द्या.
लगेच पणात नको जाऊ.
तर आधीच तुमचा पाय दुखत होता.
हा, म्हणून बाई बाया पाय दुखत नाही, नाही जात आता. वजन जाय.
कुठं रे असं?
हे काय इथं. वाकून बघ खाली ते पाय. काठी लावून दाखवू का? दिसलं का रे? ठीक आहे.
हे पेरू पिकल्याचा वास येतोय.
अरे, लकी केली.
कुठे?
हे काय इथून दिसतंय मला सीताफळ, ते काय फांदीला.
ते
येऊ का आता तिथं पर दाखवाय?
नका जाऊ, परेशान
तेच ना.
थांब थांब थांब. हा, दिसलं का?
अरे थांब ना. हा.
दिस ना आपाप तिथून.
दोन आहे, दोन.
हा दिसते,
दोन आहे.
खाल्लेलं आहे अर्ध.
हा हा हा, तेच तेच तेच.
इथून एक दिसते पाहता तिकडे पुढं. हा ते एक आहे.
हे बघ, त्या डोक्यावर एक आहे या फांदीला. हे बाबा, हागा असं अजून पाय बरं आता. या काही तर खाऊन गेले म्हणजे खाली.
ते खाल्लेलं आहे अर्ध.
हा, जाऊ, दोन सापडले ना. त्या तिथं झाड आहे, त्याला असतील काही लांगीच्या कडाला मस्त.
मोठमोठे पाहिजे रे, एवढे एवढे काय.
कोठे हो इथं काटा टोचला.
मला पण.
हा ना रे.
काय काटे तोडायचे बाई.
हाड कवटे म्हणा, पण ते लय काटा बेकार आहे.
चौथ येतो. धर धर, इकडे घे.
आपण केवढा काटा आहे गवताच्या झाडाचा.
हो.
काय करू दादा? ए भाऊ, नको काठी पडू इथं. राहू दे.
हो हो, पायात घुसल, खाली नाही पाडू.
राहू दे. एखाद्याच्या अडचण कुणी घुसाय गेलं तर पाटा घुसन, नको ना तसं. वाळू पाच घुसन आमच्या आज नंतर.
अरे इथंच मोडून टाकू राहिला अशीच.
चल.
झाडालाच म्हणून राहील मग राहू द्या ना.
अगं तसं नाही, ते लागते ना असे हात घेत माणूस गपक्यात लागेल त्याला हात.
आपण आता जाऊ दे, राहू द्या. तर वीरा उठली, त्याच्यामुळे मी आले निघून. ओ अगं बाई, अगं थांब, मी काढते, येईन काढता. हिरा.
तर आम्ही आलो इकडे बागामध्ये, थोडेसे लिंब घ्यायचे, थोडेसे सीताफळ.
असे लिंब पाहिजे, पिवळे पिवळे.
काय काय घेतलंय? सीताफळ आहे, लिंब आहे, पेरू आहे.
तोडावं लागतील त्या तिथं आहे ना लांगीला सीताफळ आहे.
हा.
तिथं लांगी पण सीताफळ झाड घरापासून एवढे खड्याने खाली त्या सीताफळीला असतील ना अजून. हो, तरी. हे अशी लिंब तोडली ना. हे अशी घ्यायची.
कसे? त्याच्या पुढे एक आहे पाय आखा तसंच खाली.
बघा अशी जास्त दिवस टिकत नाही. इथं आहे.
लय काटे रे, पण लय बेकार काम.
आकडीने वडावं लाग भाऊ, ते हाताने कोण तोडीत परत?
हा हे बघ इकडे किती पडलेले खाली.
हाताने नाही तोडायचं.
इथं आहे झाडाला.
हे अशी लिंबू घ्यायची. टबुक टबुक टबुक.
तर लिंब आणि काय आणलं आपण सीताफळ. आकाने तर मोकार गेले गोळा.
ते बघ ना हे सीताफळ.
अयो.
वटी भरली आता, पादली टाकावं लागल.
फार पिकलेलेच.
काही डायरेक्ट उरले. हिरी कशी सापडले ना.
आलो घेऊन आम्ही आता. लिंब तोडून तिकडे ठेवले बादलीमध्ये. सीताफळ आणायला गेलतो. अजून लिंब दिसले तर घ्या मोठे मोठे.
हा, पिवळे पिवळे घ्यायचे, कच्चं नाही घ्यायचे. आकडी नवर आकडी ग आता.
जरा डांगर केवढं आहे डांगर. आजीना डांगर दिलं तुला ते बघ.
नाही, असं दुसरं नाही.
ती पॅन्ट ठेव तिची. आणि त्या तो पक तेव्हा ते बादली भरून काय आणलं बघ बादलीत. आजीना काय आणलं पाय बादलीत.
हे लय उलेले बाय.
ते नको देऊ ती चावीन तोंडाने. <laughs> हे बघ, हे बघ.
अयो, आता पाहिलं बाबा. बादलीला पण ठेवावं लागेल ते.
घे घे.
है ना?
पेरूच घेतला होता बघ आधी.
हम्म?
पेरूच घेतला होता.
फिरून ये. पाहिले हो बादलं. बादल्या का नजर जाईल.
काय रे बाबू?
डांगरावर ठेवायचं तिला ते.
काहीतरी चालू आहे विचार.
एकमेकांवर ठेवायचंय. डांगरावर ठेवायचं.
ते आपण आता काहीतरी चालू आहे असं पुढं ते देठ काढून दे तोंडात घालून.
आता ते हे काढायचंय तिला आम्हाला.
हा, तेव्हा लगेच तो हात लावायचा नुसत्यावर.
तेच काढायचं तुला पण. हां, काढलं. हां.
शिवानी, मला कंगू आण मी डोकं तरी इस्त्रीचे. लय कसं तरी झालं. पाणी आण थोडं ग्लासमध्ये.
डांगर.
आपलं काय नाही.
सोनूने लय भारी मांडून ठेवलं इथं.
पुढले पाठ पुढं नाही का आता
सीताफळ, लिंबू, डांगर.
हिरा बघ ना कसं तोंड करते, पण तोंड बघ ना तू तिचं. तोंड बघ कसं केलं पुढं.
सर्दी झाली फिरायला नाकला भारी करत. लय नका तोंड पुसू, आता पुसला ना, कवर पुसत्या.
हे हाताला लागलेलं.
धर वीरा.
घे घे तुला.
खेळा.
ममका.
त्याच्यात.